नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तीन ऑक्टोबरला नवरात्र सुरू होणार आहे. पितृ पंधरवाडा संपला की नवरात्री ही सुरुवात होते. तर नवरात्रीमध्ये तुम्ही अखंड दिवा लावताय तर मग जाणून घ्या हे नेम, आयुष्यात मिळेल फळ. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिलेले आहे. यंदा शारदीय नवरात्री तीन ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. नवरात्रीत नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. मान्यतेनुसार देवीची मनोभावे पूजा केल्यास सर्व संकट आणि समस्या दूर होतात. नवरात्रीत तुम्ही अखंड दिवा लावताय तर आपल्याला काही नियम हे पाळणे खूप गरजेचे आहे. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड दिवा लावल्यास माता दुर्गा प्रसन्न होते. नऊ दिवस दिवा न विझवता अखंड सुरू ठेवणे याला अखंड ज्योत असं म्हणतात. त्याचबरोबर ही ज्योत विझणे अशुभ मानले जाते. अखंड दिवा म्हणजे ती एकदा जळली की ती पुन्हा वाढवता येत नाही. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती पेटवल्याने माता दुर्गा प्रसन्न होते असे मानले जाते की तसेच माता देवीचा कुटुंबावर आशीर्वाद कायम राहतो. त्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. अखंड दिवा प्रज्वलित केल्याने मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असेही समजले जाते. तर आपल्याला अखंड दिवा लावल्यावर कोणते नियम पाळायचे आहे हे आपण सर्वात अगोदर बघूया. जर काही कारणाने अखंड दिवा विझत असेल किंवा अखंड दिवा पुन्हा पुन्हा विझत असेल तर अशा स्थिती अखंड दिवा करणे शुभ मानले जात नाही. दिवा पुन्हा पुन्हा विझणे अशुभ मानलं जाते, परंतु सर्व सावधगिरी बाळगून जर अखंड दिवा विझत असेल तर माता देवी क्षमा मागावी. तर आपला दिवा हा आपण काळजी घेऊन देखील विझत असेल तर आपण क्षमा याचना करायची आहे. आपल्याकडून जर काही चुकत असेल तर आपण देवीला क्षमा मागायची आहे. शास्त्रानुसार जर काही कारणाने दिवा विझला तर त्या पुन्हा वात टाकू नका. अखंड दिवा लावताना वात मोठी ठेवावी. नवरात्रीत अखंड दिवा संपूर्ण नऊ दिवस राहिला पाहिजे. शास्त्रानुसार शुभ मानले जाते. नवरात्रीत नऊ दिवस आपण नवरात्र संपल्यानंतरही दिवा तसंच जळवत असेल तर तो फुकून किंवा इतर कोणत्याही प्रकारे विझवू नका. त्यापेक्षा दिवा आपोआप विझू द्या. तर आपला नवरात्रीचे नऊ दिवस झाल्यानंतर जरी दिवा जळत असेल तर आपण त्याला फुंकर मारून किंवा आपण त्याला खाली वात ओढून विझवायचा नाही. तर अखंड दिवाची वात महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आधीच आपण हातभार लांब किंवा मोठी वात बनवून ठेवावी. ज्या ठिकाणी अखंड दिवा प्रज्वलित केला जातो तेथे नकारात्मकता राहणार नाही अशी मान्यता आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात समृद्धी कायम राहते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण जिथे अखंड दिवा लावणार आहोत ती जागा स्वच्छ असावी. तिथे आपण गंगाजल टाकून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुमच्या देवघरासमोर अतिशय पूर्वक जागा नसेल तर तुम्ही बाजूला देखील अखंड दीप हे प्रज्वलित करू शकता. अखंड दिवा लावल्याने जीवनात प्रकाश आणि आनंद मिळतो.
त्यामुळे नवरात्रात आपण घटस्थापना केली नाही तरी आपण अखंड दिवा हा लावायचाच आहे. गाईच्या तुपाचा अखंड ज्योत पेटवल्याने घरातील वातावरण जंतुमुक्त होतं आणि नकारात्मकता दूर राहते, तसेच घरातील वातावरण शुद्ध राहते. त्यामुळे शक्य असेल तर तुम्ही गाईच्या तुपाचा हा अखंड दिवा लावला तरी चालेल. तसेच मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्यास घरात शुद्ध समृद्धी, सुख समृद्धी येते, तसेच पितर शांत राहतात. त्यासाठी तुम्ही मोहरीच्या तेलाचा देखील अखंड दिवा हा लावू शकता. मोहरीचं तेल नसेल, जे तुम्ही देवाला तेल वापरता ते तेलाचा दिवा अखंड लावला तरी चालेल. त्याचप्रमाणे अखंड दिव्यामध्ये तुम्ही कलव्याची वात टाकली तरी चालेल. जो कलवा असतो लाल पिवळा धागा, त्याची लांबभर हाताची आपण वात करायची आहे आणि ती दिव्यामध्ये टाकायची आहे. दिवा विझू नये म्हणून आपण काळजी घ्यायची आहे. त्याला काचेचं झाकण असते ते वरतून ठेवायचं आहे किंवा दिव्याला देखील आता झाकण असतं तो आपण ठेवायचा आहे. आपण सकाळ संध्याकाळ दिव्यामध्ये ही तेल टाकायचं आहे आणि ही काळजी आपण घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपण जर अखंड दिवा घरात लावणार आहोत त्यावेळी आपण काय करायचं आहे, आपण घराबाहेर जायचं नाही, घराला लॉक लावायचं नाही. अखंड दिवा अखंड ज्योत आपल्या घरामध्ये चालू आहे, त्यामुळे तुम्ही हा नियम देखील पाळायचा आहे. तुम्ही जरी कुठे देवीच्या दर्शनाला गेले, घरी एका व्यक्तीला ठेवायचं आहे, घराला कुलूप लावून तुम्ही जायचं नाही. त्याचप्रमाणे छोटे मुलं जर असेल तर न कळत त्यांच्याकडून जर फुंकर मारून दिवा विझवला तर आपण तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही शंका आपण मनामध्ये आणायची नाही. त्याचप्रमाणे अखंड दिवा हा आपला अखंड आपण नऊ दिवस पेटवत ठेवायचा आहे. वारंवार त्याला काजळी येत असेल तर तुम्ही कात्रीच्या किंवा लाचकणच्या साहाय्याने ती काजळी काढायची आहे. आणि दिव्याची काजळी काढण्या अगोदर दिवा जर आपल्याला वाटतं विझणार आहे तर आपण त्या दिव्यानेच दुसरा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे हा अखंड दिवा चालू राहतो, मग त्याची काजळी काढून मग परत आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अशी देखील तुम्ही काजळी काढू शकता. तर अखंड नऊ दिवस आपल्याला अशी ज्योत लावायची आहे आणि अखंड नऊ दिवस आपण कोणते नियम पाळावे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही जर हे नियम पाळले तर आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यात तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही, आयुष्यात तुम्हाला यश मिळेल, सर्व अडचणी संकटे दूर होईल, मनोकामना तुमच्या पूर्ण होतील, सर्व ज्या काही तुमच्या समस्या आहे त्या देखील दूर होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. आपल्या चॅनलवर घटस्थापना कशी करावी, शास्त्रशुद्ध पद्धत, सोप्या पद्धती पद्धतीने किंवा मंत्रस्तोत्र न म्हणता घरच्या घरी आपण घटस्थापना कशी करावी याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घटाला जर बुरशी येत असेल, पिवळा पडत असेल, धान्य नीट उगवत नसेल त्याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. नवरात्रीमध्ये उपवासाच्या वेळी काय खावे, काय खाऊ नये, कोणते नियम पाळावे याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तर नक्की बघा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.